नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक 2 जानेवारी 2025, वार गुरुवार. आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथे गायींचे व बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारात खिलारी बैलजोड, नेमाडी, गावरानी बैलजोड व म्हशी आणि जर्सी गाई, होलिस्टीन गाई यांचा मिश्रित बाजार भरतो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजार भाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. थोडं थोडं पुढे. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार.
कुठचा आहे बैल? असुऱ्याचा आहे का? दाताला कसा भैया?
चलन दादा.
चलन दात आहे का? कामाला वगैरे
कामाला वगैरे ओके चालू.
चालू आहे का? काही मार्क्या बसा?
मारक्या बशा.
काय किंमत सांगलेली भैयाची?
35,000 सांगितलं.
35 सांगलेली. शेवट कुठपर्यंत द्यायचा?
30पर्यंत द्यायचा.
कितीपर्यंत?
नाही, 25पर्यंत.
25पर्यंत द्यायचं का? काही मागणी वगैरे झाली भैयाची?
त्याला मागणी झाली 20पर्यंत.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
विशाल गवई, लासुरा. 9372012559.
पुढे वडा थोडा. हे धावा तुमच्या का?
हा.
नमस्कार भैया, किती आज दावणीला बैलजोड?
आपल्याकडे 9.
9 आहे का? या जोडीचे काय सांगलेले भैया?
या जोडीचे 81,000.
81 सांगा. दाताला कसे?
4-6.
4-6 आहे का? कामाला वगैरे काही मार्क्या बसा?
सर्व गॅरंटी. सगळी गॅरंटी. 1 रुपयावर बैल दिला.
हो का? आणि व्यवहारात बसला थोडी कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, व्यवहारात थोडं कमी जास्त होऊन जाईल.
कुठपर्यंत द्यायचे भैया शेवट?
शेवट 75,000 यायची द्या.
75 द्यायचे का? ही समोरचे भैया?
समोर द्यायचे 61 चांगले.
दाताला कसे आहे?
दाताले पक्के आहे, चलन दात आहे.
चलन दात आहे का? हिचे शेवटपर्यंत कितपर्यंत होईल?
51,000 भेटून जातील.
कामा वगैरे सगळं चालू?
सर्व गॅरंटी.
ही समोरचे सांगा भैया.
याच्या समोरच्या याचे 85.
85. शॉर्ट कुठपर्यंत द्यायचे भैया ती?
ते 81,000 येऊन जाईल.
दाताला कसे?
दाताला चलन आहे.
कामा वगैरे सगळं चालू?
सर्व गॅरंटी.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
श्रीकृष्ण भावराव जुनार टाकरखेडे.
मोबाईल नंबर सांगा.
8208036185.
बरं. ओढा पुढे.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
चिंचपूर.
चिंचपूरचे आहे का? दाताला कसे भैया?
दादाला दातेपुरले.
दाती पुरले का? कामाला वगैरे?
आम्हाला संपूर्ण चालू.
काही मार्के बसे?
नाही, मार्के पैसे काही.
काय किंमत सांगलेली भैयाची?
हे 85 चांगले.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
75चे द्यायचे.
काही मागणी वगैरे झाली पाहिजे?
मागणी झाली 65.
65ला आले का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल चंद्रकांत चोपडे.
हां.
चिंचपूर, 9021761275.
ओढा पुढे थोडे. बस बस, रिटर्न घ्या. बस बस बस. नमस्कार भैया.
नमस्कार.
हे जोड पण तुमचीच आहे का?
हे जोडवर आपले.
याची माहिती सांगा थोडी. दाताला कशी भैया ही?
दादाला सहा सहा दादा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे?
कामाला संपूर्ण चालू.
चालू आहे ना? याची काय किंमत सांगलेली भैया?
तिचे 55 सांगले.
शेवट कुठपर्यंत द्यायचे भैया?
50ची द्यायची.
50 द्यायचे काय? मोबाईल नंबर तो तुमचा?
हो, मोबाईल नंबर.
एकदा परत सांगून द्या.
9021761275.
बरं, ओढा पुढे थोडी.
युट्यूबवर आहे की आपल्या व्हिडिओवर आहे?
बरं.
जोश में.
नमस्कार भैया.
नमस्कार दादा, बोला.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी काय? कुठचे आहे भैया? भाई दोड वेलदोडे?
हे राजूर.
राजूरचे आहे का? दाताला कसे आहे भाई?
हे सहा दात.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे?
पूर्ण बंदे कामाची गॅरंटी.
हे मार्के बस काय नाही ना?
काही नाही, काही नाही.
काय किंमत सांगलेली पाहिजे?
त्याचे चांगले 1,80,000 रुपये.
1,80,000 का?
हा.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
शेवट देऊन टाकू ना 1.70 मध्ये.
1.70ला काय?
हा.
काही मागणी वगैरे झालेली याची?
नाही.
झाले नाही का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगते.
आज्जू शेठ. मोबाईल नंबर 9730290066.
हे समोरच्या तुमच्याच आहे का?
हा, हे पण आपले सर्व बंद बैल.
हा सिंगल आहे का?
हा एकटाच आहे.
हा दाताला कसा आहे?
हे दाताला आता सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हा.
कामाला वगैरे?
कामाला पूर्ण बंद कामाची गॅरंटी.
याची काय किंमत सांगितली शेठ मग?
याचे चांगले 60,000.
60 का? कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, होऊन जाईल.
हे समोरची?
त्याचे ते आता कोरे लागले आता जाताना ते नेमके.
हो का?
हा.
कामाला वगैरे सर्व चालू?
हा, सर्व कामाला चालू, पूर्ण बंद कामाची गॅरंटी देऊ आपण.
बरं, याची काय किंमत सांगलेली?
याची किंमत सांगली 1,10,000.
शेवट कुठपर्यंत द्यायची ही?
एकचे देऊन टाकू.
बरं, आणि ही समोरची?
त्याच्यात एक विकला तिकडला आता.
तो विकला का?
हा, एक राहिला आता.
हा कितीला विकला मग शेटीकडला?
तो दिला 50चा.
50ला दिला का? हा एकच राहिला?
हा एकच राहिला आता.
याचे काय सांगले शेठ मग?
याचे सांगले 60,000.
60 सांगले का? कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
बरं, एकदा परत नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव अज्जू शेठ, गाव राजूर, मोबाईल नंबर 9730290066.
अच्छा.
नाही पक्का नाही.
आजच्या दिवसाला थांबी भलाई आजच्या दिवसाला जे असले देऊन टाकेल 20 केले.
मोठा बैल आहे.
कोणत्या बैला चालू आहे शेठ हे? 14 चालू आहे या जोडीचं का?
लाल बैल. अरे ये गिरी बोलते आता म्हणे, गिरी बोलते आता गिरी.
किती आहे शेठ दावणीला बैलजोड?
बैल आता काय मधला बैल सात आठ जोड्या आहे.
सात आठ जोड आहे का? या जोडीचे काय सांगलं शेठ?
ते पांढरी जोडी खोकडीचे 55 सांगले.
55 सांगले का? दाताला कसं आहे शेठ हे?
हे आता नेटके राहिले शेलान दादा.
शेलान दादा आहे का? कामाला वगैरे सर्व चालू आहे?
गॅरंटी घेत.
हो काय?
मोठे बैल.
कमी जास्त होऊन जाते ना व्यवहारात बसल्यावर?
हा, मागे पुढे होते.
आणि हे समोरची?
त्याचे 50 चांगले बाळे.
हो का? शॉर्ट कुठपर्यंत राहायची दाताला हे?
आता समजा दाती आली.
दाते आले का? शॉर्ट कुठपर्यंत होऊन जाईल याचा व्यवहार?
बोलून चालू होऊन जाते.
हो का? त्या समोरच्या जोडी झाला होता ना व्यवहार आता काही मागलं होते वाटतं ते?
मागू राहते ते, पण झाला नाही.
कितीपर्यंत?
एक मागू राहते ते.
हो का?
झाला मागता ते 30 सांगले तिथे.
हो का?
मोठा.
बरं बरं सेठ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शेख इम्रान.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 90111271 85.
हं? बरं, वडा पुढे इकडेच.
हा, ते आपण कोणाचा आवडतो म्हणून दिला ना रे.
नमस्कार काका, शेतकरी की व्यापारी? कुठचे बैलजोड काका? माडेगाव बुद्रुकचे आहे का? दाताला कशी आहे काका ही? दाताला कशी आहे? दाताला?
जात.
हो का? कडदात आहे का? कडदात आहे. हो का? कामाला वगैरे चांगलं आहे का? काही मार्के बस वगैरे?
माम भाजी जोडी ते
काय किंमत सांगितली काका याची?
90.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
80 मध्ये.
80 पर्यंत द्यायची का? काही मागणी वगैरे झाली याची?
हं?
काही मागणी वगैरे?
मागली नाही आणि दाखवायला.
दाखवायला आणली का?
देऊ नाही तर घरी घेऊन जाऊ.
हां हां बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा का तुमचा?
काही गरज नाही आम्हाला. हं?
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर काय पाहिजे? सिंग रामसिंग राजपूत, माळेगाव.
मोबाईल नंबर सांगा.
9172 126192.
बरं, ओढा बा पुढे थोडी. नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी काय? कुठच्या आहे भैया खिलार गोळे?
मोताळे.
मोताळ्याचे आहे का? दाताला कशा भैया?
दोन दोन दात.
दोन दोन दादा का? कामाला वगैरे?
कामाला चालू.
कामाला चालू आहे का? काही मार्के बस वगैरे?
नाही, काहीच नाही पाहिजे.
काही नाही काय? काय किंमत सांगलेली साहेब?
21 चांगले.
21 सांगलेले. शेवट कुठपर्यंत द्यायची?
एक पर्यंत आले.
हो का? काही मागणी वगैरे झालेली याची?
नाही, अजून तर नाही.
झाले नाही काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
किशोर किशोर रुमाले.
हं?
मोबाईल नंबर थांबा एक मिनिट.
सांग बरं.
9172 889237.
हं? बरं. नमस्कार काका. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचा आहे कोरा?
मोताळ्याचा.
मोताळ्याचाच आहे का? आदत असायला आहे ना? दाताला?
हा, दोन दात.
दोन दात आहे का? काही शेकडा वगैरे चालू आहे का?
नाही.
कशाला चालू नाही? काय किंमत सांगला राहायची? किंमत 35 सांगले का? शेवट कुठपर्यंत द्यायचा? शेवटी कितीपर्यंत द्यायचं म्हटलं?
30पर्यंत द्यायचं.
30पर्यंत द्यायचं काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दीपक समाधान घाडेकर.
मोबाईल नंबर सांगा.
9822 297853.
ओढा पुढे थोडा.
नमस्कार काका, शेतकरी की व्यापारी? कुठचे काका? काय
मीटिंग सुरू, मी चाललो तिकडं.
पोखरीचे आहे का? कोण्या जातीचे काका ही?
हरियाणा काँग्रेस.
हो काय, काँग्रेसचे आहे का? किती वेताला आहे काका? किती वेताला आहे? पहिल्या वेताला आहे का? तोलावर आहे ना? किती दिवस घेईन काका?
तरी अजून महिना किती?
महिना घेईल का?
तो कोण्या गावचा आहे भाऊ?
काय किंमत आहे काका याची?
65,000.
65 सांगायले काय? शेवट कुठपर्यंत द्यायची?
ते आता गिरायकावर.
काही मागलं नाही झाले का त्याची? मागणी झाली नाही? मागणी झाली नाही म्हटलं तिची अजून. हो काय, बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. एक मिनटं, हा सांगा.
9423722120.
नाव सांगा.
किशोर पाटील.
बरं, व्यवहारात बसल्यावर थोडं कमी जास्त होऊन जाईल ना?
हो हो हो, होऊन जाईल.
चा मित्रांनो, आज बाजारात गाई खूप कमी प्रमाणात आलेल्या आहे, पण ज्या गायी आलेल्या आहेत त्या काही टॉप क्वालिटीच्या आहे आणि त्यांची किंमतसुद्धा कमी आहे. बघू पुढे काय भाव आहे त्या गाईचे. हां हां, तुमच्या आहे का ती? इकडून या समोरून.
हिचा सौदा आला.
नमस्कार भैया, कुठचे आपण?
नमस्कार. सांगवा.
सांगवाचं आहे का? तुम्ही घेतली का विकत ती?
हा, आता घेतला.
कसे काय मार्केटात आजचे?
मार्केट चांगला आहे.
चांगलं आहे का? कितीला घेतली भैया ही?
हे 70,000.
70ला घेतली का? दाताला कसे आहे?
दाताला चांगले.
किती इलेक्ट्रिशियनला असेल हे?
हे अंदाजे चौथ्याला.
चौथ्याला आहे का? तोलार आहे ना?
तुला अजून 15 दिवस घेणार आहे.
हो का, चांगली गाय. कसं वाटतं बाजार तुम्हाला मोताळ्याचं?
मोटर बाजार चांगला आहे गायसाठी.
गाईचं प्रमाण थोडं कमी होऊन राहिलं ना आता?
यावेळेस कमी झाला.
हां, दूध तरी काढी किती काढीत भैया?
अंदाजे 20 लिटर राहायला पाहिजे, 10 लिटर.
हो का, चांगलं आहे. समाधानी आहात तुम्ही?
समाधानी चांगलेच.
ती पण तुम्ही घेतली का?
नाही, एकच घेतली.
हो का,
तिचा सौदा होता पण ती झाला नाही सौदा.
झाला नाही का?
नाही झाला.
हे का काका एकदा ही गाय की इकडली ते शेवटचे का? किती झाला खजवायचा?
हे 50 म्हणजे.
50ला का? व्याजलेली आहे का ती गाय? व्याजलेली आहे?
हो.
काय तिच्या खाला?
किती आहे?
2000, 8,000 तुम्हाला पाठवतो आणि 12,000 किलो देऊन टाकते पैसे.
नमस्कार भैया, आज किती आहे दावणीला गाई?
5.
पाच गाई आहे का? हे किती वेळ आला भैया? दुसऱ्या नाही का? तोलावर आहे ना? काय किंमत सांगली आहे?
85.
85 का? शेवट कुठपर्यंत द्यायची? शेवट कुठपर्यंत द्यायची?
होऊन जाईल हिशोबानं.
हिशोबान होऊन नाही का? दाताला कशा आहे भाई?
चलन.
चलन दादा आहे का? आणि ही समोरची?
हे सोमवारची दिलं.
सोमवार जणलेली का? काय आईच्या खाला?
कारोड.
कालवड आहे का? दाताला कशी आहे?
पुरं सेलांदा ते.
चलन दादा आहे का? दूध किती काढते भैया सध्या आता?
14 लिटर लागून राहील कच्चा ते.
14 काढून राहिली कच्चं. याची काय किंमत सांगलेली?
तिचे 75.
75, कमी जास्त होऊन जातील.
होऊन जाईल.
आणि ही समोरची?
हे तोलावर आहे.
तोलावर आहे का?
हे 75.
75 सांगली का? कमी जास्त होऊन जाईल ना? आणि समोरची?
ते दिलं ते.
ती दिली का? कितीला दिली?
ते 55 मध्ये दिली.
ती दिली ना समोरची अजून ती ब्लॅकवाली?
ते ते बी दिली बसेल.
हो का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग माझा भाई.
100 रुपये.
नाव आणि मोबाईल नंबर सांगितलं.
100 तर होते.
हां.
9822302643.
नाव सांगा.
मोठा हाजीबो.
चालेल.